महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील तसेच कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या सहकार्याने तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीमधून माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने खारेगावमधील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानामध्ये नवीन हायमास्टचं उद्घाटन करण्यात आलंय. या प्रसंगी माजी नगरसेवक उमेश पाटील, समाजसेवक रमेश पाटील, सिकंदर केणी, गणेश परब, कुणाल म्हात्रे, जय पाटील, अमरीश व इतर मान्यवर उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या मैदानामध्ये एकूण सहा पोल आहेत. आपल्याला सांगतो, चार पोल अगोदर लावलेले, पण दोन पोल होते. आपल्या कल्पना या मैदानामध्ये अनेक क्रिकेटपटू या ठिकाणी खेळत असतात. अनेक टुर्नामेंट फोर्टी प्लस असेल, अनेक क्रिकेट या भाग शाळेतले विद्यार्थी असतील किंवा स्थानिक असतील क्रिकेटपटू या खेळत असतात. या भागात क्रिकेटची मागणी होती का या भागामध्ये चांगलं हायमास टाकून द्यायला, कारण आपल्याला माहिती आहे आता जो प्रकाश पडलेला आहे तर या भागातले प्रकाश झोतात सुद्धा एक चांगला मॅचेस होऊ शकतील. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे असतील, या भागात शिवसेनेचे उपनेते दशरथदादा पाटील आणि आमचे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या सहकार्याने आणि साहेबांच्या विशेष निधीमुळे काम झालेलं आहे. मी आहे काम झालेलं आलेलं आहे, त्यामुळे हिंदू बाळासाहेब ठाकरे मैदान सर्व खेळाडूंचं हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला समाजसेवक रमेश पाटील असतील, माझे मित्र सिकंदर केणी, गणेश परब आहेत, माझ्या चिरंजीव जय पाटील, कुणाल म्हात्रे आणि आपले आमचा अमरीश आणि मोहन आहे. खरं तर एक आनंद आहे, कारण पावसात सुरुवात केलेली आहे. पण कुठलं आज आज खरं आज संकष्टी आहे आणि दिवस चांगला आहे आणि दिवस चांगला असल्याने आपण चांगला शुभारंभ केलेला आहे आणि वरुण राजाने सुद्धा सुरुवात केलेली आहे.